श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. उद्या आहे रथसप्तमी, चार तारीख आहे आणि उद्याच्या दिवस हळदी कुंकाचा कार्यक्रम करता येतो. आणि रथसप्तमीच्या दिवशी ओंकारेश्वरला नर्मदा मैयाची जयंती असती, त्यामुळे मग आम्ही शक्य होईल तेवढ्या मुली घरी बोलून सवासणी घालितो आणि त्या सवासणींना भेटवस्तू देण्याकरता काही सामान आणलेलं आहे. कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल होलसेलचा नगरमधला, त्या होलसेल दुकानामधूनच मी सामान आणलेलं आहे. सामान आणलेलं आहे मुलींना देण्याकरता. आता ह्या पाण्याच्या बाटल्या आहेत, शक्यतो मुलींना ज्या उपयोगी वस्तू लागतात, कारणे येतात शाळेच्या म्हणा किंवा वापराच्या, त्या वस्तू देतो आम्ही. आता ह्या पाण्याच्या बाटल्या आहेत, हे दीड डझन पाण्याच्या बाटल्या आणलेल्या आहेत. अशाच काही गल्ले आणलेले आहेत ह्यावेळेस आम्ही. हे गल्ले आहेत मुलींना पैसे टाकण्याकरता, साचवण्याकरता. त्याचबरोबर नेल पेंट आणलेले आहेत, थोडंसं काही नटण्याचं सामान का होईना मुली खुश होतात त्या दिवशी. ही नर्मदा मैया ओंकारेश्वरच्या नदीचं नाव आहे आणि तिथं नर्मदा मैया होती. त्यांचं लग्न नव्हतं झालं, त्या अविवाहित होत्या, कुंवारिका होत्या. त्याच्यामुळे मग ओंकारेश्वरच्या जयंतीच्या दिवशी तिथं जाणं काय आमचं शक्य नाही होत. आणि जरी गेलं तरी एखादं जातं घरातून दरवर्षी. मग मुलींना त्या दिवशी सवासणी जेवू घालून भेटवस्तू देतो. आता ह्या नखपालीस पण आणलेल्या आहेत. दोन हजार सतरामध्ये आमच्या सासऱ्यांनी नर्मदा परिक्रमा केली होती पायी पायी. त्या वर्षीपासून आम्ही हा नर्मदा जयंतीचा कार्यक्रम करतो. तर हे मेहंदीचे कोन आहेत. सासऱ्यांनी पायी पायी नर्मदा परिक्रमा केली होती. तिला चार महिने लागतात आणि तशी जर नियमाने जर केली तर साडेतीन वर्ष लागतात नियमाने जर केली तर. पण यांनी बिना न थांबता एकच दिवस एका घरी मुक्काम करायचा, त्यामुळे मग चार महिन्यात केली होती. त्यांनी दोनदा केलेली आहे, दोन हजार सतरामध्ये एकदा केली होती आणि आता गेल्या वर्षी एकदा केलेली आहे. आणि पावडरचे पण डबे आणलेले आहेत. आता हे छोटे आणलेले आहेत कारण की ज्याचे त्याच्या स्किननुसार जे ते काही पावडर लावतात, याची त्याची आवड वेगळी राहते, त्याच्यामुळे छोटे आणलेले आहेत हे पावडरचे डबे. जे मला हळदी कुंकाचा पण कार्यक्रम करायचा आहे, त्याच्यामुळे मग वाणाला देण्याकरता हळदी कुंकाच्या दिवशी बायांचा आयवाचं लेणं आहे, त्याच्यामुळे मग काही आता टिकल्या कोणत्या पसंतीच्या लावतात, कोणत्या वेगवेगळ्या लावतात, त्याच्यामुळे मग पेन्सिल आणलेले आहेत आणि काही हे चहाचे ट्रे आणलेले आहेत देण्याकरता वाणाला.
की जेणेकरून उपयोगी आली पाहिजे वस्तू. उद्या हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे म्हटलं थोडासा चेहरा चांगला करण्याकरता एक घरगुती उपाय करावा. आता हे आहे जायफळ. हे जायफळ आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये कायम असतं आणि जायफळ मसाल्यामध्ये पण उपयोगी पडतं. गोड पदार्थ जर आपण काही केला त्याच्यात पण जायफळ जायफळ टाकलं जातं आणि हे चेहऱ्याकरता पण चांगलं आहे. हे चेहऱ्यावरचे जे आपले डाग राहतात हे डाग जातात. तर मी हे शक्यतो जर काही कार्यक्रम जर असला तर बाहेर कुठं जायचं असलं तर आपल्याच्याने काय पार्लरला जाणं शक्य नाही होत, त्याच्यामुळे मग मी हे जायफळ उगळून चेहऱ्याला लावते. हा घरगुती उपाय याने चेहरा एकदम स्वच्छ आणि क्लीन होतो. आता मी हे जायफळ पाण्यामध्ये उगळत आहे. तुम्ही दुधामध्ये पण उगळू शकता किंवा गुलाब पाणी राहतं त्याच्यामध्ये पण उगळू शकता, पण माझ्याकडं दूध पण नव्हतं आणि गुलाब पाणी पण नव्हतं. मग ऐन टायमाला मी आपलं हे साधं पाणी घेतलं आहे आपलं आणि आता हे पाच ते दहा मिनटं चेहऱ्याला लावून ठेवणार आणि त्याच्यानंतरून चेहरा स्वच्छ धुतला की आपल्या पहिल्या चेहऱ्यामध्ये आणि हे लावल्याच्या नंतरून चेहऱ्यामध्ये दहा ते वीस टक्क्याचा का होईना फरक पडतो. तर मी भरपूर दिवस झाले करीत आहे. आणि लग्न काही कार्यक्रम असला की आपल्याला असं वाटतं की आपला चेहरा वेगळा दिसला पाहिजे थोडंफार का होईना, आणि पार्लरला जाणं काही शक्य नाही होत आणि त्याच्यामुळे मग हे घरचा घरीच उपाय आहे. दिवसभर रानामध्ये काम करायचं, तीनशे ते चारशे रुपये रोज भेटतो आणि जर एका लग्नासाठी जर चारशे पाचशे रुपये पार्लरला घालायचे तर मग असं वाटतं उन्हातान्हाचं काम करायचं आणि पार्लरला पैसे घालायचे, ते एक दिवसात का होईना ते काय मेकअप केलेला तो निघून जातो. त्याच्यामुळे हा घरच्या घरी उपाय, पैसे द्यावा नाही लागत आणि चेहरा पण चांगला होतो, वेळ पण वाचतो आणि घरगुती उपाय आपल्या घरात तर जायफळ कायमच असतं, त्याच्यामुळे हे नक्की करून पहा, तुम्हाला पण फरक पडेल. एकदा करून पाहिलं की आपल्या चेहऱ्याला जर काही साईड इफेक्ट जर नाही झाला तर परत करून पाहायचं. उद्या नर्मदा जयंती आहे, रथसप्तमीच्या दिवशी माझा तो व्हिडिओ पण लवकरच येईल. माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता, माझी जर्नी पाहण्याकरता माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.